शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी निवड मेळावा पेझारी येथे झाला असून पनवेलमधून शेकापचे ज्येष्ठ नेते बाळाराम पाटील व शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मेळाव्यात उपस्थितीसाठी निघाले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी मोठ्या जिगरीने या पदाधिकारी निवड मेळाव्यासाठी निघाले आहेत, असे बाळाराम पाटील यांनी म्हटले. कुणाला तरी टोला लावण्यापेक्षा शेतकरी कामगार पक्ष Panvel उरणच्या मातीत रुजलेला आहे, असे बाळाराम पाटील यांनी सांगितले. हे या मेळाव्यासाठी जाणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गराड्यातून सिद्ध होत आहे. आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शेतकरी कामगार पक्षात जिगरीने लढेल व जिंकेल ही, असे वक्तव्य बाळाराम पाटील यांनी केले.
पाटील साहेबांचा, अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बच्चा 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 जानता है.
शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आज जिगरीनं, जिद्दीनं, उत्साहानं पेझारीमधल्या पदाधिकारी निवडीच्या मेळाव्यासाठी या ठिकाणी निघालेत. कुणाला तरी टोला लगावण्यापेक्षा शेतकरी कामगार पक्ष Panvelच्या मातीत रुजलेला आहे, उरणच्या मातीत रुजलेला आहे, हे या मेळाव्यासाठी जाणाऱ्या या कार्यकर्त्यांच्या जथ्यातून सिद्ध होतंय. आगामी कालखंडामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शेतकरी कामगार पक्ष या जिगरीने लढेल आणि त्या जिंकेल, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या परिस्थितीतून निर्माण होतो.